माऊली, ऐ.
काय?
अरे उठ ना, आंघोळ करून घे ना.
केली होती मी सकाळीच मम्मी सोबत.
काही पण खोटं नको बोलू.
नाही ना, खरंच खरंच, डोक्याला हात लावून पा, केली का?
हा? अरे आंघोळ केलेलं तू वाटतच नाही माऊली.
नाही केले होते ना, आंघोळ केलं परत वाटत नाही केली.
ए, दार वाजवलं कोणी? पाय बरं बाहेर.
कोणी म्हणजे कोणी पाहून येऊ चला.
पाय लवकर कोण आहे. तुझी मम्मी कावाची गेली गावामध्ये, अजून यायना माहिती का?
कोणीच नाही.
अरे
इकडं नाही, इकडं नाही.
कोणीच नाही का?
कोणीच नाही. गेला ना परत.
दार वाजवल्याचा आवाज आला होता ना पण.
आला होता.
का भात झाला आपल्याला?
बरं झालं असतं, जाऊ द्या. या.
माऊली चाल ना, मला आंघोळ करायची, तू पण कर ना माझ्या माझ्यासोबत आंघोळ कर मग.
मी केले होते ना. नाही, परत नाही करीत. आंघोळ केलं परत नाही करती.
का बर?
हा.
असं कोण म्हणे?
नाही, मम्मी.
हा का? अरे परत दार वाजवल्याचा आवाज आला.
कोणी वाजवलं?
तुझी मम्मी आली का काय? हा.
पोरं बाहेर खेळत असतील आणि ते दार वाजून पळत असतील वाटतं.
पाय बरं.
कोणीच नाही.
अरे इथं कोणी बाहेर दिसतही नाही आणि वाजवतय कोण दार?
इकडे नाही.
हा.
इकडे नाही, कोणीच नाही इकडे.
कोणीच नाही माऊली इकडं.
मग कसं काय वाजू राहिले? कोण वाजू राहिले दार?
काय माहिती बाबा.
जाऊ दे, चला यामध्ये.